आंतरजातीय विवाह
हां.
केलेल्या सर्व जोडप्यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे.
हं.
त्यांनी अत्यंत संघर्षमय जीवनातून पुढे वाटचाल केली.
हं.
आम्ही या निमित्तानं राज्याचे समाज कल्याण मंत्री माननीय संजयजी शिरसाट यांना विशेषतः मागण्या या ठिकाणी मांडल्यात, ज्यामध्ये जसं भारताच्या स्वातंत्र्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतला त्यांना स्वतंत्र सैनिक म्हणून जशा रिझर्वेशन दिलं, तसं हा एक सामाजिक परिवर्तनातला संघर्ष या जोडप्यांनी केलेला आहे. तसंच या जोडप्यांना शासनाने दोघांपैकी एकाला नोकरी द्यावी, त्यांच्या राहण्याची व्यवस्था करावी आणि शासनाने, कारण ज्यांनी आंतरजातीय विवाह केला ही समाज प्रशासन यांच्या दृष्टीनं गुन्हेगार ठरल्या जातात, तर यांना शासनाने संरक्षण द्यावं अशी आजच्या या प्रसंगी आम्ही मागणी केलेली आहे.
सर्वांना विनंती आहे की
बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांनी जाती अंताचा पुरस्कार केला आणि त्यांच्या घरापासून सुरुवात केली.
हं.
तर सर्व समाजाने जाती अंताचा पुरस्कार केला पाहिजे आणि आपल्या मुलांनी जर आंतरजातीय विवाह केला त्यांना आशीर् पालकांनी आशीर्वाद दिले पाहिजेत आणि त्यांचा संसार सुरळीत कसा राहील याची काळजी घेतली पाहिजे. ससो खंदाळकर हा पुरोगामी पत्रकार आहेत. त्यांचा स्वतःचा विवाह संगीता यांच्याबरोबर आंतरजातीय झाला आणि दरवर्षी बाबा दळवी जे ज्येष्ठ पत्रकार होऊन गेले, पत्र महर्षी होऊन गेले, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अठ्ठावीस मार्चला दरवर्षी ते आंतरजातीय विवाह ज्यांनी केलेले आहेत त्यांचा ते सत्कार सोहळा ठेवतात आणि आजही तो सत्कार सोहळा ठेवला.
तुमचं नाव सांगा.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट इथं आले, त्यांनी सुद्धा ज्यांनी ज्यांनी आंतरविवाह केलेला आहे आंतरजातीय, त्यांनी अगदी निर्धारपूर्वक आणि विश्वासपूर्वक आपला संसार करावा असं त्यांनी आवाहन केलं. तर ज्यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मी डी आर शेळके, माजी न्यायमंत्री.
चल.
स्नेहल गाडेकर, देवराजळे अश्विनी देवराजळे, नितीन सिद्धवाडकर, जयश्री नितीन सिद्धवाडकर.
हा, ज्या ज्यांच्यावर भोजनाची जबाबदारी दिलेली आहे त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण भोजनाच्या कार्यक्रमाला लगेच सुरुवात करावी. विशाल गणपत साठे, राणी विशाल साठे. एक पाच दहा लोकांचे नाव राहिलेले आहेत. सर्वांना विनंती आहे तर आपण भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. विशाल गणपत साठे, राणी विशाल साठे. रुपेश रणदिवे, अश्विनी रुपेश रणदिवे. उमेश व्यवहारे, ऐश्वर्या व्यवहारे. किशोर नाडे, कांचन किशोर नाडे. संजय विजय मयड, ज्योती संजय मयड. कृष्णा पोपट वाळके, ममता माणिकराव क्षीरसागर. रेखा जाधव, जितेंद्र वाघोले. मंगेश जाधव यांची आई आदरणीय रेखाताई जाधव यांनी स्टेजवर यावं. मंगेश जाधव यांच्या आईंना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी स्टेजवर यावं. आदरणीय रेखाताई जाधव यांच्या मुलाचा मंगेश जाधव यांचा विवाह आताच तीन दिवसापूर्वी बाबा दळवी विचार मंचातर्फे संपन्न झाला. जितेंद्र वाघोले, रवींद्र कुलकर्णी, रवींद्र कुलकर्णी आणि राजेश भालेराव, प्रीती.
दळवी विचार मंचातर्फे आंतरजातीय विवाहित जोडप्यांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सत्कार समारंभ आयोजित केला गेला. हे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सतत असं हे कार्य सचिन भंडारकर सरांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. जाती अंताच्या लढाईसाठी आंतरजाती विवाह होणं हे आज काळाची गरज आहे. समाज ह्याला स्वीकारत नाही, ज्या पद्धतीने समाजाने याला स्वीकारायला पाहिजे आजही त्या पद्धतीने समाज याला स्वीकारत नाही. परंतु समाजामध्ये जर एकोपा राहायचा असेल, समाजाला पुढं जायचं असेल तर आपल्याला आंतरजातीय विवाह करणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. कारण दोन संस्कृती, दोन परंपरा यामध्ये एकत्र येतात आणि ह्याच्यामुळे आपण भारतामध्ये जी विविधता आहे त्या विविधतेतून विविधतेची जी संस्कृती आहे ती संस्कृती या माध्यमातून जोपासली जाते आणि एक आधुनिक भारताच्या निर्माणाकडे आपण एक पाऊल टाकतो. तर त्याकरता हे आंतरजातीय विवाह झाले पाहिजे. समाजाची मानसिकता बदलली पाहिजे. समाजाने अशा आंतरजातीय विवाहित जोडप्यांना सपोर्ट करणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर अर्चना गणवीर.
Yes.